एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि या प्रसंगाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा निधी वाढवला जाऊ शकतो. देशात गेल्या काही काळापासून महागाईचा सतत वाढत आहे, ज्याचा परिणाम शेतीवरही झाला आहे. शेतकऱ्यांना दरवर्षी दिली जाणारी सहा हजार रुपयाची आर्थिक मदत आता पुरेशी नाही, असे अनेक तज्ज्ञ आणि शेतकरी नेते म्हणत आहेत. या समस्येवर उपाय म्हणून केंद्र सरकार पीएम किसान योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम सहा हजार रुपयावरून दहा हजार रुपये करण्याचा विचार करत आहे, असे समोर आले आहे. यामुळे शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करणे, नांगरणी करण्याचा खर्च भागवणे आणि इतर शेती संबंधित खर्च सामावून घेणे कठीण होत आहे. सरकारने या रक्कम वाढवली तर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमध्ये अधिक चांगली गुंतवणूक करणे सोपे होईल. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.